रोगाचे भांडार नाही अव पवित्र शरीर ऐशे, शरीर बांधाचे भंगर, याला भंगर म्हणतात.
भंगार आहे.
असं तुम्ही म्हणा, आम्ही म्हणा, आणि जगात हे नाशवंत आहे, काय नाशवंत आहे का नाही? हे कपडे बिपडे घालतोय बघा, पाक करतोय, हे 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 तुम्हाला बोलतो, ह्याला बोलतो दिसतंय. आणि ज्यावेळी बघा कपडे काढतंय आणि काय म्हणतंय, आता मला झेपत नाही, काय करू म्हणतंय. त्यावेळी हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे तुम्ही कुटकांचा सांदा, दरोदर दुर्गंधी रे अमंगळ हिचा बांधा. म्हणून शरण जारा गोविंदा, सुख पावे सदा सदा. काही नाही त्याला तर सर्व माया म्हणते. शेवटी जाण मी सुद्धा सुलगाव गाव आहे आमचं, आठ तालुक्यात कीर्तन करतो, मला वरकारी आहे. पण चार मुली आहेत, किती आहे?
चार.
मुलगा नाही म्हणा, पण मिठी मारून प्रपंच करायचं नाही, सुख मिळत नाही. मिठी म्हणजे कसं नाही, संसाराला मिठी मारून घेतलं, आता किती वर्ष जगणार तुम्ही? मरण आणि जन्म तुमच्या आमच्या हातात आहे.
नाही.
मग ते अर्जुना, अरे वक्तुर्मर्ष शेषन दिव्य ह्यात विभूत आहे, याभिर्भूती मुरलं का निमास तत्व व्यापत्याची. ज्याला गीता कळली, गाथा कळला, ज्ञानेश्वरी कळली, त्याला त्याचं आयुष्य वाढतंय, बळ वाढतंय. तुम्ही संकट आले, तुम्ही इथून आलाय, परवानगी घेऊन आलाय, मी निघतो, जाऊन येतो, या जा या जा. पण तुम्ही येईपर्यंत, तुम्ही तिथं जाईपर्यंत, हे हे म्हणतंय माझी ना, तुमचं बोलतो, माझं बोलतो, माझे दृष्टांत देतो. हे माझं म्हणतं ना, हे तिथून इथून जाईपर्यंत जेवायची थांबत्या, चहा प्यायची थांबत्या, एन्जॉय करायची थांबत्या.
नाही. नाही, काहीच नाही.
अर्जुना, कोण कोणाचं नातीले ते माझे तुझे, नातीले ते माझे तुझे, कोण ओझे वागावी, नातीले ते माझे तुझे, नातीले माझे तुझे, माझं तुझं माझं तुझं. टाका म्हणत नाही मी, प्रपंच आम्ही प्रपंच करत नाही, करत ना. मी सर्व्हिसला होतो, वर्षर होतो, मी बांधकाम खात्यात.
काय होतं? हा,
आता रिटायर झालो अकरा वर्ष माझे.
अकरा वर्ष कुठे होते?
हा, पण वाहून घेत नाही, वाहून घेत नाही.
कोल्हापूरलाच होते?
हा, ह्या जिल्ह्यात
कोल्हापूर जिल्ह्यातच होते? अच्छा.
महाराज, पेन्शन किती?
तालुक्यात माझा भाग.
पेन्शन किती ते पेन्शन?
पेन्शनचा विचार नका, देहाचा विचारा.
हां
का पेन्शन जा, हे जिवंत तर पेन्शन, नंतर नंतर क्षणभंगुर नाही भरोसा, वारे सावध तोडा माया आशा, मग नसले कळा पडेल फासा.
हां, म्हणून विचारलं.
हे तुम्ही खरं जाऊन चिंतन करावं करा. राग नाही म्हणा, क्षमा होती. मी लहान
नाही नाही, यांना यांना गरज आहे ते, ह्या माणसाला आहे ना गरज आहे.
साहेब, पोट एवढं वाढलं, व्यायाम करा सगळं. व्यायाम करू नका, चलत राहा नुसतं. हे अनवाणी जात नाही साहेब, हे अनवाणी आहे. याचं वय किती आहे सांगा?
सत्तर.
सत्तर सुद्धा आहे, पण वाटतंय खरं सांगा, वाटतंय
पंचावन्न म्हणलं. यांचे किती असणार
त्यांचं वय कमी आहे, पण ते हा म्हणतो ह्या म्हणतो जास्त त्यांचं वय पन्नास पंचावन्न एक
तरी? त्यांचं
किती?
सदतीस अडतीस. म्हणजे त्यांनी मला तरुण्य दिला आता चालेल.
पण ते काय साहेब कसं काय
हे आमचे मित्र यांच्या गाव आहे, हे यांचं गाव आहे, आम्ही आलो.
नाही उत्तरचे म्हणा ते हे हे
मी मी किल्ले मुळी मुळीक किल्लेदार,
हे आमचे मित्र आहेत आणि तेहतीस वर्ष आहेत.
हा
उत्तूरमधला मुळीक किल्लेदार.
हा उत्तरी जिथे गेला की नाही तिथे त्या लोकांना विचारून बघा, ते घोरपडे महाराज सुळगावचे तुमच्या ओळखीचे आहेत.
अहो ते आमची तुमच्या.